शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये सहा हजार सहाशे पंचेचाळीस रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सहा हजार सातशे पाच रुपयांचा फरदड कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार आठशे पंच्याहत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये सात हजार नऊशे रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे जास्तीत जास्त कापूस भाव होता सात हजार नऊशे चाळीस रुपये. कमीत कमी कापूस भाव होता सात हजार सातशे ऐंशी रुपये. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी कापूस भाव होता सात हजार आठशे साठ रुपये. शेतकरी मित्रांनो, मागील तीन ते चार दिवसापासून कापसाचे मार्केट स्थिर आहे. कारण काय आहे तर अमेरिकेने लावलेला टॅरिफ टॅक्स. येत्या काळात कापसाचे दर निश्चितच वाढणार आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कापूस असेल तर टप्प्याटप्प्याने विक्री करा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.